नमस्कार मित्रांनो, तर आता आपली खोडवा ऊस पिकावरती दुसरी फवारणी चालू आहे मित्रांनो. तर फवारणीसाठी आपण कॉम्बिनेशन घेतोय मित्रांनो 19:19, 6BA घेतोय मित्रांनो. तसंच आपण जिब्रेलिक ॲसिड घेतोय आणि सुमो गोल्ड. तर सुमो गोल्डमध्ये मित्रांनो ॲमिनो ॲसिड आहेत. तर या कॉम्बिनेशनचा मित्रांनो आपल्याला काय फायदा होणार आहे, तर या कॉम्बिनेशनमुळे आपल्या ऊसाची उंची वाढणार आहे आणि साईजही होणार आहे. 6BA आणि जिब्रेलिक ॲसिडमुळे आपले ऊसाची उंची आणि साईज होणार आहे. तसंच आपण ॲमिनो ॲसिड वापरतोय मित्रांनो, तर याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की सध्या तरी वातावरणाचा ट्रेस आहे मित्रांनो, कधी अचानक टेम्परेचर 40च्या पुढे जातं आहे, कधी पाऊस पडतोय, तर पाणी कमी पडतंय. आता उन्हाळा जरा कडकच आहे मित्रांनो, त्यामुळं तर ह्याचा ह्या ॲमिनो ॲसिडचा आपल्याला असा फायदा होणार आहे की मित्रांनो आपल्या ऊस पिकाला ते ताणातून बाहेर काढणार आहेत, त्यासाठी ॲमिनो ॲसिड वापरतोय. आणि तसेच ॲमिनो ॲसिडचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो. नक्कीच ह्याचा फवारणीचा रिझल्ट मी पुढे दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की याचा रिझल्ट बघा आणि नक्की आपल्या बी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.